छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आजचा दिवस जो आपला आनंदाचा दिवस आहे, ज्यांनी हा दिवस त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून ज्या कमिटीने आपल्याला आज हा दिवस दाखवला, अशी सर्व सन्माननीय कमिटी तसेच या जागेसाठी ज्यांनी प्रयत्न केले असे सर्वच नगरसेवक विजयकुमारजी तापडिया यांना पण मनापासून मी शुभेच्छा देतो. या पुतळ्याचं जे इनॉग्रेशन, अश्वारूढ पुतळ्याचं जे अनावरण सोहळा होत आहे, हे लोकवर्गणीतून हा पुतळ्याचं सर्व अनावरण सोहळा पार पडत आहे, याचा मला खूप अत्यंत आनंद आहे. गंगाखेडची मागील काही अनेक वर्षाची प्रतीक्षा संपली आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण सर्वांनी अंगीकरण करण्याची गरज आहे. ज्या राजमाता जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना जो जन्म दिला, त्यांचंही आपल्या सर्वांच्या वतीनं आपण स्वागत करायला हवं, स्वागत केलं पाहिजे. आणि आजचा दिवस या गंगाखेड शहरासाठी एक दिवाळीचा सण म्हणायला हरकत नाही. आणि मला आयोजकांनी सांगितलेलं आहे की आपल्याला थोडक्यात बोलायचं आहे, जास्त वेळ झालेला आहे, म्हणून शेवटी शेवटी मी आयोजकांना एक त्यांची इच्छा पूर्ण करायची आहे, त्यांची इच्छा जी मला पूर्ण करायची आहे, आम्ही सर्वांच्या वतीनं आम्ही ती इच्छा पूर्ण करू. आज ही आपण एवढी जी जागा, ही जेवढी जी जागा आपण जी आपल्याकडे आहे ती आज मी ही तीर्थक्षेत्र म्हणून घोषित करतो. जागा इथे काही PWची असेल, काही नगरपालिकेची असेल. आज आपण घरकुल देतो, घरकुलला जागा किती असते? 1200, 1500, 1600 फूट घरकुलला जागा असते. आज या महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं, देशाचं नव्हे तर जगात असं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव गाजलेलं आहे. आज जयंती साजरी होत आहे आणि त्यांच्यासाठी फक्त 40 बाय 40 फुटाची जागा म्हणजे फक्त 1600 फूट जी जागा पैसे भरून जागा घेतलेली आहे, PWD जागा जे महसूलची जागा भरून जे घेतलेली आहे नगरपालिकेनं, आम्ही वाटलं तर आम्ही त्याचे पैसे भरू, पैसे भरू म्हणजे मी स्वतः पैसे भरीन, पण ह्या जागेला कोणी टच करता कामा नये आता. आणि मी आयोजकाला विनंती करतो, आपण इथला कुठलाही पत्रा काढायचा नाही. जे आज जी जागा ताब्यात आहे ती जागा कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जर काढायला जर बोलू लागलं, कोणी जर म्हणू लागलं तर तिथं मी मला फक्त तुम्ही फोन करा, मी अर्ध्या तासात तुमच्याजवळ येईन. आणखीन आपण मागची जागा, त्या रूमची जागा तिकडे ताब्यात घेतलेली नाही आहे, पाठीमागची तिथं जे आता रूम बनवलेली आहे तुम्ही, ते तसंच राहू द्या, ते पण तिथं सगळं व्यवस्थित आपलं झालं पाहिजे. वेळ पडली हा चौकोन करण्यासाठी काही दुकानं उठवावं लागतील तर ते आपण उठवू आणि त्यांना दुसरीकडे जागा देऊ आपण. पण हा चौकोन एवढा जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा तीर्थक्षेत्र म्हणून आपण सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं मी घोषित करतोय. एवढंच या निमित्ताने बोलतो. आणि संयोजकांनी माझा जो इथं बोलून जो सत्कार केला, संयोजकाचा मी मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी.
धन्यवाद आमदार साहेब.